महाराष्ट्र शासनाचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प असलेला मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबवण्याकरता उमेदवार व औद्योगिक आस्थापनांचा मेळावा शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था जव्हार येथे यशस्वीरित्या संपन्न झाला. जव्हार तालुक्यातील बारावी, I T I, पदवी आणि पदव्युत्तर शिक्षण झालेल्या विविध उमेदवारांनी या रोजगार मेळाव्याचा लाभ घेतला. I T I Jawhar यांच्या पुढाकाराने आणि जिल्हा कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता कार्यालय पालघर यांच्या संयुक्त विद्यमाने हा मेळावा घेण्यात आला होता. सदर मेळाव्यामध्ये रिचवेल लिमिटेड नाशिक, मेमको अँड पी एफ पी नाशिक तसेच एम एस एस इंडिया नाशिक या तीन कंपन्यांनी नोकरीस उत्सुक असलेल्या उमेदवारांकरता जागा उपलब्ध करून देऊन सहभाग घेतला. या रोजगार मेळाव्याचा फायदा एकशे एकसष्ट उमेदवारांनी उपस्थित राहून घेतला व त्यापैकी बहात्तर उमेदवारांना कंपन्यांमधून निवड करण्यात आली. I T I Jawhar संस्थेचे प्राचार्य श्याम अंबाळकर यांनी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे फायदे उमेदवारांना सांगितले. कार्यक्रमास केशव पावरा, मंत्री कार्यालय प्रतिनिधी, I T I वाडा प्राचार्य रोहन चुंबळे, I T I Karegaon प्राचार्य विजय खंडारे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक जो डिसुजा गटनिर्देशक यांनी केले. आभार प्रदर्शन शिंदे मॅडम यांनी केले. तसेच संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उमेश तामेरे सर यांनी केले. राष्ट्रगीताने उद्घाटन समारंभाची सांगता झाली.